नमस्कार, cooking Chirps and More आपलं स्वागत आहे. आज मी भज्यांची कढी बनवणार आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या भरपूर आपल्याला मिळत नाही, मग अशी पण झटपट होणारी कढी बनवूया. यासाठी मी एक वाटी दही घेतलं आहे आणि 2 चमचे बेसन घेतलं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून ठेवायचं. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. फोडणीमध्ये जिरे, मोहरी, हिंग, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची वाटलेली. सॉरी, मी याचा व्हिडिओ करायचा राहून गेला, पण तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे यामध्ये घाला सर्व फोडणीमध्ये आणि हळद घालायची. आपण जे मिक्स करून ठेवलेलं आहे दही आणि बेसन, ते मिक्स करून घेतलेलं ते सर्व यामध्ये घालून घ्यायचं. आता तुम्हाला जेवढी कढी पाहिजे तेवढी ती पाणी घालून घ्या आणि अशी तिला छान उकळी येऊन द्या. ही कढी उकळी आली तरी अजिबात फाटत नाही, कारण यामध्ये आपण बेसन घातलं आहे. यामुळे त्याला कितीही उकळून दिली तरी ती अजिबात फाटणार नाही. आता या कढीला आपण 5 ते 6 मिनिट उकळून द्यायचं. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटही करा. अशी आपण कढी अशी छान उकळून घ्यायची. ही पाक अशी छान अशी, तुम्हाला जर आणखी घट्ट हवी असेल तर यामध्ये बेसन थोडं जास्त घाला. आता अशी छान अशी उकळून द्यायची तिला आणि आपण आता दुसरीकडे भजी बनवायसाठी घ्यायचं. यासाठी मी एक कांदा घेतला आहे. यामध्ये हळद, मीठ, कोथिंबीर, तुम्हाला कढीपत्ता हवे असेल तर कढीपत्ताही घालू शकता. मिरचीची पेस्ट घातली आहे. मिरची तुम्ही कट करूनही घालू शकता. त्यामध्ये बेसन घालणार आहे मी 4 ते 5 चमचे. मी हे थोड्याच प्रमाणात करत आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही दही आणि बेसन जास्त घ्या आणि भजीसाठी पीठही जास्त घ्या. तर एवढ्या मी 4 चमचे भजीसाठी बेसन घेतलं आहे. आता कढी आपली छान आता उकळून झाली आहे. यामध्ये शेवटी कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून टाकायचा. आता मी जे 4 चमचे बेसन घेतलं आहे यामध्ये 20 ते 25 भजी छोटे छोटे आकाराचे बनून तयार होतात. हा चमचा आहे जो मोठा आहे थोडा.
तर हे छान आपलं पीठ सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. थोडासा सोडा घालायचा चिमूटभर आणि अशी तेलामध्ये भजी छान आपण फ्राय करून घ्यायचे. सोनेरी रंगावर आपण भजी छान फ्राय करून घ्यायचे. हे पहा, या आकाराचे मी भजी बनवले आहेत. असे सर्व भजी फ्राय करून घ्यायचे आणि भजी आधी कढीमध्ये घालून ठेवायचे नाही, नाहीतर कढीमध्ये ते भजी पूर्ण विरघळून जातात. तुम्ही जेव्हा जेवायला बसणार असाल त्यावेळेला भजी त्यामध्ये घालून घ्यायचे आणि जेवण वाढायला घ्यायचं. तयार आहे आपली छान मस्त भजीची कढी. खूप टेस्टी लागते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.